नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी दिलगिरी व्यक्त करते की यायला उशीर झाला आहे. नंतर मला कुरुडवाडीला जायचं आहे आणि ते करून मला नगरला जायचं आहे आज रात्री. त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. मी फक्त 10 ते 12 मिनिटाचं भाषण करणार आहे. याचं कारण असं की माझे पुढचा मेळावाला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे संयोजकांना विनंती करीन की पुढच्या वेळेस पाहुण्याला बोलाल तेव्हा आम्ही यायच्या आधी तरी भाषणं करा कमी, किंवा आमच्या आधीची भाषणं थोडी कमी करा, म्हणजे आम्हाला थोडासा वेळ बोलायला मिळतो. आज इथे सोलापूर तालुक्यात मोहोळमध्ये येताना मनापासून आनंद वाटतो. मी इथे बसल्या बसल्या माझ्या आठवणींना उजाळा देत होते. इथे मी जेव्हा जेव्हा आले तेव्हा राजन मालकांच्या घरी मी गेलेले आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते बारामती लोकसभा मतदारसंघातले आहेत, ते माझे मतदार आहेत. तुमचा आमदार मतदान मला करतो, म्हणजे अजूनपर्यंत तरी. आता 24मध्ये कुणाला ते मतदान करतात हे मला भेटल्यावर कळेल. पण खरं तर मी इथे बसल्या बसल्या विचार करत होते, हे सगळं झालं का? याचं झालं याचं कारण असं की बाळासाहेबांची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, हे दोन्ही शून्यातून स्वतः ज्यांनी पक्ष बनवले असे नेते. त्यांचा आमच्यासारखं नाही आहे, कोण काका मामा वडील आई हे कोणीतरी राजकारणात होते. बाळ ठाकरे आणि शरद पवारांनी शून्यातून पक्ष उभा केला. तुमच्या सारख्या असंख्य लोकांनी त्यांना साथ दिली आणि ते महाराष्ट्राचे मोठे नेते झाले. आणि देशामध्ये आजही दिल्लीमध्ये हक्काचा तुमचा माणूस कोण आहे तर ते दोनच आहेत, एक शरद पवार आणि दुसरं नितीन गडकरी. तिसरा महाराष्ट्राचा हक्काचा माणूस महाराष्ट्राला नाही. आणि ही परिस्थिती असताना बाळासाहेबांची शिवसेना आणि आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादी याला त्रास द्यायचं पाप एक अदृश्य शक्ती दिल्लीतून करते. याचं कारण असं, ते मराठी माणसाचा द्वेष करतात. माझा आरोप आहे भारतीय जनता पक्षावर. याची 4 उदाहरणं मी तुम्हाला दाखवू इच्छितो. पहिलं उदाहरण बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली, मान्य सगळ्यांना. हयात असताना स्वतःच्या मुलाला दिली, मान्य सगळ्यांना. त्याच्यानंतर उद्धवजी अध्यक्ष होते, त्यांच्याकडून ओरबाडून काढून घेतली की नाही? हे बरोबर का चूक?
चूक आहे, मान्य आहे सगळ्यांना? शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, मान्य? त्यांच्याकडून त्यांच्या ह्या वयामध्ये त्यांच्याकडून पक्ष काढून घेणे योग्य का चूक? मान्य सगळ्यांना चूक? त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस. आता तुम्ही म्हणाल ही बाई कसं काय देवेंद्रांचं नाव घेत, जो गलत है वो गलत है. देवेंद्र फडणवीस आज जे 105 आमदार निवडून आणले, म्हणजे महाराष्ट्रात मुख्यमंत्री ते व्हायला पाहिजे. त्यांच्या खालचं ते चटई म्हणा चादर म्हणा काही खेचली, त्यांना उपमुख्यमंत्री केला, डिमोशन केलं आणि त्यातून परत अर्धा हक्क काढून घेतला, अजून कमी केला. म्हणजे देवेंद्रजींचा अपमान झाला की नाही झाला? म्हणजे शरद पवार, देवेंद्र फडणवीस, तिसरं माननीय नितीन गडकरी. गडकरी साहेबांची खाती कमी केली की नाही? त्यांचे अधिकार कमी केले की नाही? म्हणजे शिवसेनेची पक्ष उद्धवजींकडून ओरबाडून घेतला. पवारसाहेब स्वतः जे पक्ष स्थापन केला तो त्यांच्याकडून काढून घेतला. आपल्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्र्यावरनं डेप्युटी हाफ अर्धाच उपमुख्यमंत्री केला आणि गडकरी साहेबांकडून अधिकार कमी केले. याचा अर्थ दिल्लीचा अदृश्य शक्ती याला महाराष्ट्रात कोणीही मोठं झालेलं चालत नाही. त्यांना असं वाटतं महाराष्ट्राने दिल्ली समोरच झुकलं पाहिजे आणि असंच आज महाराष्ट्रात होतंय. महाराष्ट्राचे पालकमंत्री निर्णय घेण्यासाठी विमानाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला दिल्लीला जावं लागतंय आणि विचारावं लागतंय कुणाला पालकमंत्री करू. खरं आहे का नाही मला सांगा. माझं चुकत असेल तर मी भाषण मागे घ्यायला तयार. आता मला सांगा, महाराष्ट्राचे बाळासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करताना महाराष्ट्राच्या बद्दल, मराठी माणसाबद्दल बाळासाहेबांना आदर होता. मराठी माणसाचा पक्ष आहे शिवसेना, बरोबर? त्यांचं नाव घेऊन मुख्यमंत्री राजकारण करता, मग दिल्लीला काय जाता झुकायला? सह्याद्री हा हिमालयाच्या समोर कधी ना झुकलाय ना झुकेगा. आणि हे आपल्याला करायचंय. हे आजचा जे हे खोके सरकार आहे ना, खोक्यांचं सरकार आहे आणि ट्रिपल इंजिन सरकार आहे. नांदेडमध्ये 12 लेकरं गेली आहेत, 12. ते दुःख एक आईच समजू शकते. सगळ्या महिलांना विचारते, मला खरं सांगा, आपल्याला सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त दुःख सांगा कोण देऊ शकतं?
मुलं बघा, तिला त्या माऊलीला माहिती पण नाही, ती पटकन मुलं म्हणाली. कुठल्याही आईला सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त दुःख हे ना सासू ना सासरा ना आई वडील नवरा कोणी देऊ शकत नाही, ती पोरच देऊ शकतात, मुलगा किंवा मुलगी जे असेल ते. आणि अशा 12 महिलांची मुलं गेली आणि ह्या मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीसांना विमानाने दिल्लीला पालकमंत्र्यासाठी जायला वेळ आहे, पण नांदेडला त्याच विमानाने जाऊन त्या माऊलीची अश्रू पुसण्यासाठी त्यांना वेळ नाही. त्या गरीबाला त्यांना घरं फोडायला पैसे आहेत, त्यांना पक्ष फोडायला पैसे आहेत, आमदारांना खोके द्यायला त्यांच्याकडे पैसे आहेत, पण गरीब माणसाच्या पोरांना औषधं द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही. पाहिजे असलं सरकार? या सरकारला हद्द पार करायचं मी ठरवलंय. क्या कर लेंगे ईडी माहिती आहे का बायकांनो? मी तुम्हाला समजून सांगते. इंग्लिशमध्ये एक शब्द आहे ICE, ice म्हणतात. आईस म्हणजे काय? बर्फ. इंग्रजीमध्ये बर्फाला आईस म्हणतात. आईसचं स्पेलिंग आहे IC आणि पुढे काय? E, बरोबर? ICE म्हणजे बर्फ. आजपासून महाराष्ट्रात आणि भारतात आईस म्हणजे बर्फ नाही. आईस म्हणजे I for income tax, C for CBI आणि E for ED. त्याच्यामुळे आता बाहेर गेलं की सगळ्यांचं विरोधात बोलला आईस, त्याचा बर्फ काढून टाकायचा. आणि जर भारतीय जनता पक्षात गेला तर मग तो जातो, मग ते वॉशिंग मशीन असतंय, त्याच्यात त्याला आंघोळ घालतात, स्वच्छ करतात आणि तिथून बाहेर तो धुतल्या तांदळासारखा स्वच्छ होऊन बाहेर पडतो. आणि मग त्या पैशाचं काय रे जे खाल्ले त्याचे, ते गरिबाचे होते ना. त्या पोरं जर 12 पोरांना जर वेळेवर औषध मिळालं असतं तर ती जगली असती का नाही? मग हे खुनी सरकार आहे, हत्यारं सरकार आहे, हा माझा आरोप आहे या सरकारवर. आणि मी ठरवलंय की या सरकारच्या विरोधात लढायचंच लढायचं. कोणीतरी या देशात कितीही किंमत मोजावी लागली तरी मी या सरकारच्या विरोधात लढणार आहे, त्यात नाही चालणार. आणि मी एक या सरकारला चेतावणी देते की आम्ही महिलांना भयंकर हळवे असतो. आम्हाला कोणीतरी काहीतरी बोललं ना तर टचकन आमच्या डोळ्यात पाणी येतं की अगं बाई वाईट वाटलं. खूप ते तिथे गुप्तेत बघितलं का मला रडताना? कारण का मला खरंच वाईट वाटलं होतं. मला वाईट वाटलं, मी दाखवत नाही खरं मला वाईट वाटलेलं बाहेर, पण त्या दिवशी ते गाणंच असं लावलं त्यांनी, फुलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहन है. एका बहिणीलाच माहिती भावातलं प्रेम करणं काय असतं.
अरे भाई के लिए दुनिया छोड़ दूंगी, पार्टी क्या चीज है. मागितलं असतं ना तर दिलदारपणे सगळं देऊन टाकलं असतं. अरे क्या बडी बात है. काही मागू दे, घर मागू दे, काही मागू दे, कुठल्याही भावाला, एकाला नाही कुठल्यालाही देऊन टाकीन. अरे कर्तृत्वाने दोस्त मेंदू दिलाय देवानी, हातपाय चालतात, सगळं मेंदू, डोळे, कान सगळं शाबूत आहे. दिलदारपणे देऊन टाकीन, शून्यातून स्वतःचा संसार उभा करीन. एवढं कर्तृत्व आहे तुमच्या या बहिणीमध्ये. आणि जोपर्यंत तुम्ही माझ्याबरोबर आहात ना, मला कशाची भीती नाही. आणि माझी सगळ्यात मोठी ताकद, तुम्हाला माझा आगाऊपणा वाटेल, पण मी आगाऊ वाटेल तुम्हाला, पण मी हे बोलून दाखवणार आहे. आणि मी त्यांनाही दिल्लीत सांगते की हे बघा, मेरे सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है. त्याच्यामुळे माझ्या इमानदारीबद्दल तुम्ही कोणी काही करू शकत नाही. कोणीही म्हणावं की सुप्रिया सुळेमध्ये 100 वाईट गुण असतील, पण कुणाचा 2 रुपयाचा कधी चहा पाजला नाही, स्वतः कधी प्यायले नाही, कधीच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवते, मी कधी कुणावर टीका का करत नाही आणि जे माझ्यावर करतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करते, कारण का कधीतरी एका ताटात जेवलोय, त्याच्यामुळे त्या मिठाला मी जागते. हे माझ्या आईने माझ्यावर केलेले संस्कार आहेत. त्याच्यामुळे कधी ना कधी, अरे जाने दो ना, कशाला कुणाला नावं ठेवायची, आपण आपलं काम करत राहायचं. आणि मी तुम्हाला सांगते, हे भांडणं ही आपल्यातली नाही आहेत. हा जो अदृश्य शक्ती आहे नाही, ही अदृश्य शक्ती आपल्यात. मी रोज भारतीय जनता पक्षाला नावं ठेवते, रोज रोज रोज. का नाही होते माझ्यावर टीका करत? कधीच टीका भारतीय जनता एरवी ना, आपलं पक्षाचं हे व्हायच्या आधी मी नुसतं असं बोललं तरी ती सगळी भारतीय जनता पक्ष माझ्या अंगावर तुटून पडायची. म्हणायचं मी असं काय बोलले? पण जेव्हापासून हे 2 जुलै झाली आहे ना, एक भारतीय जनता पक्षाचा माणूस एक माझ्या विरोधात बोलत नाही. कारण का ह्यांना सोडतात माझ्या विरोधात बोलायला. आणि मी ठरवलंय की मी यांच्याशी लढणारच नाही. माझं भांडण यांच्याशी नाहीच आहे. माझं भांडण भारतीय जनता पक्षाच्या अन्यायाच्या विरोधात आहे. ते जाती जातीमध्ये भांडणं लावतात, ह्याच्यामुळे माझं भारतीय जनता पक्षाची लढाई आहे. सिलेंडरचा भाव 1000 रुपयाच्या वर नेला, ह्याच्यामुळे माझं भारतीय जनता पक्षाची भांडण आहे. माझ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला कांद्याचा भाव मिळत नाही, त्याचं माझं भांडण आहे त्यांच्याशी. आमच्या पोरी जेव्हा शाळेत कॉलेजमध्ये जातात, त्या आईची धडधड माहिती असते की आपली पोरगी घरी येस्तोवर मनाला धगधग धगधग लागते. त्या पोलीस यंत्रणेसाठी जो मंत्री काम करतो ना, त्याच्या विरोधात म्हणा. जालन्यामध्ये जी घटना झाली, ज्या अमानुषपणे त्या महिलांची डोकी फोडली आणि पोरांची डोकी फोडली ना, त्या भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध आहे.
ज्या मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाला आरक्षणाचा शब्द दिला होता, तो 9 वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे त्यांनी या चारी समाजाला फसवलं, त्या भारतीय जनता पक्षाशी माझं भांडण आहे. बरोबर आहे का नाही? माझं भाषण काही चुकत असेल तर मला सांगा. अरे GR काढला, ही सगळी पोरं आहेत, सगळी पोरं कशाला शिकली? तुम्ही कशाला त्यांना शिकवली? की उद्या स्वतःच्या पायावर उभे राहतील, चांगली सरकारी नोकरी करतील आणि स्वतः लग्न होऊन चांगली नांदतील. आपल्या डोळ्याच्या समोर आपल्या पोरांचं लग्न नातवंड झाली, आपल्या आयुष्याचं सार्थक झालं. रामकृष्ण हरी. खरं आहे की नाही? ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे तुम्हाला माऊली? काहीच नाही. अशा सरकारी नोकऱ्यामध्ये जळगावमध्ये एक निर्णय घेतला महाराष्ट्र सरकारने की आज नंतर जी नोकरी होईल ती कॉन्ट्रॅक्टदारच होईल. मला सांगा, कॉन्ट्रॅक्टवर जी नोकरी असेल त्याच्यात आरक्षण असेल का हो? आरक्षण असेल का? मग आरक्षण एकीकडे म्हणतात मराठा, धनगर, लिंगायत आणि मुसलमानाला आरक्षण देणार आणि दुसरीकडे सरकारी नोकऱ्यांमध्ये कॉन्ट्रॅक्ट देतात. ही फसवणूक नाही तर काय आहे मला सांगा. जोपर्यंत आम्ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे या देशामध्ये, आम्ही भारतीय जनता पक्षाला आरक्षण बंद करू देणार नाही. हे शब्द माझे रेकॉर्ड करून ठेवा. आरक्षण बंद होणार नाही. या तुमचं पाप आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचं. नाही चलेगा. आणि कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलं? भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला. भ्रष्टाचार नाही हा. म्हणजे एक तर परमनंट नोकरी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केली, कॉन्ट्रॅक्टमधून आरक्षण गायब केलं आणि तो अधिकार कुणाला दिला तर भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला. नाही चलेगा, नाही करू देणार मी. महिला, युवक, विद्यार्थी, आपल्या शाळा, आता एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही बसलेला आहात. मला सांगा, या राज्यामध्ये शाळा कमी होत आहेत आणि दारूची दुकानं वाढत आहेत. असलं सरकार पाहिजे आपल्याला? हे खोके ट्रिपल इंजिनचं सरकार हे शाळा कमी करते. मी तुम्हाला शब्द देते, जेव्हा महाविकास आघाडीचं आणि इंडियाचं सरकार येईल, हे सगळ्या ज्या शाळा ते बंद करतायत, 100% शाळा आपण सुरू करू आणि प्रत्येक मूल शाळेत या महाराष्ट्राचं जाईल. हा शब्द सुप्रिया सुळेचा तुम्हाला आहे. प्रत्येक मंत्र्याला ज्या दिवशी शाळा उघडेल ना, सगळे मंत्री मंत्रालयात नाही बसणार, जाणार फील्डवर, तालुक्यात तालुक्यात जाऊन बघायचं पोरं शाळेत आहेत की नाही. शाळेच्या बाहेर पोर दिसला, अय कलेक्टर क्या चल रहा है, ए तहसीलदार बीडीओ क्या कर रहा है, नहीं चलेगा. सगळे पदाधिकारी, आमदार, खासदार, तो एक दिवस महाराष्ट्रात असा करायचा, आमदार, खासदार, कार्यकर्ता, बीडीओ, कलेक्टर सगळ्यांनी सगळी कामं सोडायची, संपूर्ण महाराष्ट्र फिरायचा आणि प्रत्येक मुलाची शाळेत नोंद झाली की नाही हे 15 जूनला बघायचं. हे महाविकास आघाडीचं काम असेल. हे सगळं रेकॉर्ड करून ठेवा.
सत्ता आल्यावर एक एक गोष्ट करून देईन तुम्हाला मी, एक एक गोष्ट जो शब्द दिलाय तो. आणि प्रत्येक आपण काय असल्या फालतूगिरी करणार नाही की ह्याला विकत घे, ह्याला कॉन्ट्रॅक्ट दे, 50 खोके, 50 खोके not okay. तुम्हाला खोके म्हणजे माहिती आहे ना महिलांनो, तुम्ही सरळ महिला आहात. मला पण माहिती नव्हतं खोक्याचा अर्थ. मला वाटलं खोका म्हणजे साडीचा बस्ता बांधतो तो खोका, तो खोका. जेव्हा 50 खोके आले, म्हणले खोके वरती ठेवतो, सगळं जुना मला ना माल, जुना मिक्सर, जुनं सगळं वरती ठेवतो, दिवाळीला बाहेर काढतो तो खोका. ते 50 खोके कुठे ठेवणार घरामध्ये, एवढं असं सगळ्यांचं घर कुठे कुठे. नंतर मला आता नाव नाही सांगणार कोणी सांगितलं, त्या व्यक्तीने बोलवलं. म्हणलं सुप्रिया, म्हणलं काय आता कोण ते नाव घेत नाही मी. म्हटलं 50 खोके. ते म्हणले अगं 50 खोके म्हणजे 50 कोटी रुपये. म्हणलं कसं काय? तर म्हणलं एक खोका म्हणजे 1 कोटी रुपये. म्हणलं अगं बया, मला माहितीच नव्हतं. मी आपला 50 खोके म्हणजे खोके, आपल्याला काय माहिती पुरुषांचे शब्द असलं कुठे आपल्याला माहिती आहे का काय? एका कोटीमध्ये किती शून्य असतात हेच आम्हाला माहिती नाही, आम्ही कुठून खोक्यांची एवढी भाषा करणार? म्हणजे हे खोके बोके असलं फालतूगिरी आपल्याकडे चालणार नाही. आणि हे सगळे खोक्यांचा उद्रेक करून त्या खोक्यांच्या पैशामधून ना या राज्यातल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये 100% औषधं असतील ही जबाबदारी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून तुम्हाला देते. सत्ता आल्यावर प्रत्येक हॉस्पिटल, तुमचं डोकं दुखू दे, ब्लड प्रेशर होऊ दे, पाय दुखू दे, काय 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 ॲनासिनपासून सगळ्या गोळ्या त्या PHCमध्ये असणार म्हणजे असणार. नाही तर सत्ता कशासाठी हो, कशासाठी? कोविडमध्ये केलं की नाही चांगलं काम, जीव वाचवले की नाही? तेव्हा ह्याच सरकारने काम केलं का नाही? मग घराघरात आले की नाही लसीकरण करायला? मग तेव्हा कोविडच्या काळात चांगलं काम करू शकलो तर कोविड नसताना काय हरकत आहे काम करायला? कशासाठी हे करतोय मला सांगा. आणि ते मेट्रो, मेट्रो माहिती आहे का सगळ्यांना? ती मोठी गाडी असते शहरांमध्ये. माझा काही मेट्रोला विरोध नाही, जरूर मेट्रो करा, माझं काही म्हणणं नाही. पण त्या मेट्रोचे हजारो कोटी लागतात मेट्रो करायला, हजारो कोटी. ती ट्रेन गावात फिरते ती. तर माझी विनंती आहे या सरकारला, आणि नाही केलं तर आपलं सरकार आल्यावर तर मी करणारच आहे, की त्या मेट्रोचा एखादा डबा कमी झाला तरी चालेल. तो 100 कोटीचा एका 200 कोटीचा एक डबा आहे. त्या 200 कोटीच्या डब्यामध्ये महाराष्ट्रात 5000 ST येतील, ST bus. त्याच्यामुळे पहिलं काम महाविकास आघाडी करेल की 500 कोटी रुपयाचा निधी हा पहिला ST महामंडळाला टाकेल. आणि त्यांनी जे खोटं केलं ना की महिलांना 50% माझ्या मतदारसंघातच विचारा, माझ्या मतदारसंघात मी विचारते काय महिलांनो आता 50% मोफत मिळाली ST, खुश का? म्हणले खुश नाही. म्हणलं का? म्हणले ताई ST येईल तर 50% डिस्काउंट मिळेल, STचाच पत्ता नाही.
तुम्हाला आठवतं दादानी दाखवली ती ST छप्परच गेलं होतं, आठवतं की नाही? टीव्हीवर तो फोटो दाखवला होता. त्याच्यामुळे पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे सत्ता आल्यावर की ह्या राज्यातली ST सुधारायची आहे. ज्यावेळेस ST सुधारेल त्यावेळीस माझी ही लेकरं व्यवस्थित शाळेत जातील आणि त्यांना महाविकास आघाडीवाली सरकारी परमनंट नोकरी मिळेल. हे आपल्याला काय का सत्ता कशासाठी असते हो? सत्ता काय गाडी फिरवण्यासाठी, ते मोठे मोठे हार घालण्यासाठी नसते. मला तर ते मोठे हार आवडत पण नाहीत. हे आता यांचं प्रेम आहे म्हणून मी गप्प बसले. माझं म्हणणं आहे साधं राहावं. आपलं अजून काय पाहिजे आयुष्यात? दोन वेळा जेवायला, चांगले प्रेमाचे लोक, आपलं हातातली एक काचाची बांगडी, डोळे बंद होईस तर सोन्याची येऊ दे, पोरं कामाला लागू दे, आपल्याला फार गोळ्या नको. संध्याकाळी थोडं चाललं, थोडा TV बघितला, TV serial बघितली. कुठली बघता मावशी? कुठली बघता? कुठली बघता सांगा की. हा, कुठली? ती रोज आहे नाही, रोज कुठली बघता तुम्ही? कुठली सिरियल बघता? कुठली तर बघत असाल ना, 4 दिवस सासूचे. मग कुठली बघता? हा, सुंदर आमचे घर बघता. मग सुंदर आपले घरच, आपल्याला दुसरं काय पाहिजे मला सांगा. जर महिलांना इथे काम हवं असेल तर मी एक तुम्हाला सांगते, आमचं जेव्हा सरकार येईल ना तेव्हा प्रत्येक जिल्ह्याला नाही तालुक्याला बचत गटाचं एक दुकान मी उभं करीन. रेकॉर्ड करा परत. तुमच्या हक्काचं दुकान असेल, सरकारनं भाडं घेणार ना काय, तुमच्या हक्काचा मोठा गाळा असेल. मला बिना चष्म्याचा दादा दिसत नाही, चष्मा पण द्यावा लागेल, वय झालंय. काय काय बारामतीसारखं मोहोळ करा. तुम्ही मला खासदार निवडून द्या. सिद्धेश्वर रेल्वे गाडीसाठी प्रयत्न सुरू आहे मोहोळ. अच्छा, त्यांचं म्हणणं आहे की मोहोळला ट्रेन स्टॉप करा. मी तुम्हाला एक सांगते, सिद्धेश्वर एक्सप्रेसला मी जरूर तुमच्यासाठी प्रयत्न करीन. मी आज ट्विटरवर टाकीन. टाळ्या वाजू नका, कारण काय भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे ना, त्यांनी दौंड माहिती आहे का सगळ्यांना? आपल्या मी जिथून लोकप्रतिनिधी होते त्या दौंडला 160 गाड्या थांबायच्या. किती? 160 गाड्या दौंड स्टेशनला जेव्हा काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं थांबायच्या. आता 50च थांबतात, 50.
आणि जेव्हा विचारतात ना आम्हाला, 60 साल में तुमने क्या किया, मी म्हणते ये बाबा भारतीय जनता पक्षात चल, तुला चालवायला नेते. हे जे रेल्वे प्लॅटफॉर्म आहे ना, रेल्वे ट्रॅक, हा काँग्रेसने केलेला आहे. हे पट्टी आहे ना, ही प्लॅटफॉर्म, हा काँग्रेसने केला आहे. हा लाईट आहे ना, हा काँग्रेसने केला आहे. ते शौचालय ना, ते काँग्रेसने केलं आहे. तो चहावाला बसलाय, तो दूधवाला बसलाय, तो खाणेवाला बसलाय, ते स्टॉल सगळे काँग्रेसने केलेत. तो मागे रिक्षावाला आहे ना, ती रिक्षा पण काँग्रेसच्याच वेळीच ती फॅक्टरी झाली आहे. त्याच्यानंतर ते मोठं घड्याळ लावलं ना, ते पण काँग्रेसच्या वेळीच आहे. ते लिफ्ट लावलं ना, ते पण काँग्रेसच्या वेळेस. त्यावेळीस हे सगळं काँग्रेसने केलेलं असताना तेव्हा 160 गाड्या चालल्या होत्या. तुझं भारतीय जनता पक्ष आल्यापासून तिथल्या 110 गाड्या कमी झाल्या आहे. तिथे गरिबी वाढते आहे, फक्त 50 ट्रेन थांबतात. ये भारतीय. तर मी त्यांना विचारते, आम्ही 60 वर्षात काय केलं आम्हाला माहिती आहे, तुम्ही 9 वर्षात काय दिवे लावलेत सांगा. आणखीन दिवे लावलेत. 450 रुपयाचा सिलेंडर 1100 रुपयाला केलं, 200 रुपये कमी केले. कारण काय? जुमला, इलेक्शन आ गया. तुम्ही बटन दाबलं की दुसऱ्या दिवशी गेला 500 रुपयांनी वाढणार. खरं आहे की नाही सांगा? काय स्वस्त आहे मला सांगा. कुठली गोष्ट स्वस्त आहे या राज्यात सांगा. म्हणजे ना तुम्हाला काही स्वस्त मिळतं ना शेतकऱ्याच्या पदरात 2 पैसे पडतात. काय चाललंय या राज्यामध्ये? सगळा अंधुनी कारभार चाललाय राज्यामध्ये. ना आरक्षण देतायत, ना महागाई कमी होते, ना शिक्षण व्यवस्थित आहे, ना आरोग्य व्यवस्थित आहे. मग चाललंय तरी काय? सरकार चालवतंय कोण? आणि मोहोळमध्ये तुम्ही जे म्हणताय ना मावशी, आपण एक चांगलं ट्रेनिंग प्रोग्राम घेऊ आपल्या महिलांसाठी इथेच मोहोळमध्ये, आणि सोलापूरला एक चांगलं दुकान टाकू जिथे तुम्हाला हक्काची जागा असेल आणि बचत गटाचा माल तिकडे ठेवू. मी तुम्हाला शब्द देते, तुम्ही मला आमदार खासदार निवडून द्या. आणि तो जागेवर राहिला पाहिजे हं. आमदार आणि खासदार दोन्ही, आणि गडबड करता कामा नये. आमदारांनी पण नाही आणि खासदारांनी पण नाही. याचा लेफ्ट राईट मत करो, जो रहेगा स्थितप्रज्ञ. एकदा शब्द दिला की मोडेन पण वाकणार नाही, असा आमदार आणि खासदार निवडून द्या बाबा आपल्याला, जो असं सगळं काम करेल. आणि हे सरकार आहे ना, हे तर महिलांच्या विरोधातच आहे. मी तुम्हाला किती उदाहरणं देऊ. मी एक उदाहरण देते तुम्हाला महिलांच्या विरोधात असलेलं. यांनी आरक्षण दिलं, आम्ही पण टाळ्या वाजवल्या, वा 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 आरक्षण आलं. जेव्हा ते सगळे कागद पाहिले तेव्हा लक्षात आलं की आरक्षणाचा जुमला आहे. म्हणजे काय, चेक दिला आपल्याला आरक्षणाचा, सही केली. ताई तुमचं नाव काय? दीपाली. दीपाली ताईंचं नाव आहे चेकवर. दीपाली ताईंना सही केलेली आहे, त्यांना आरक्षण दिलेलं आहे, हातात चेक आहे, पण चेकला तारीखच नाही आहे. त्याच्यामुळे दीपाली ताई म्हणल्या वा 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 आरक्षण आलं, जुमला.
ते भारतीय जुमला पार्टी आहे, पण आपले उद्धवजींनी आणखीन एक बदललं आहे. ती भारतीय जुमला पार्टी नाही आहे, ती भ्रष्ट जुमला पार्टी आहे. सगळे भ्रष्ट लोक तिकडे. आता परत येऊन नाही म्हणायचं राष्ट्रवादी काँग्रेस भ्रष्ट. No no no. मी दोन गोष्टी सांगते आणि माझं भाषण संपवते. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येत होती, ही कोल्हापूरची गोष्ट आहे. कोल्हापूरमध्ये समरजित घाटगे नावाचे एक ग्रस्त आहेत. समरजित घाटगे बघितलं का टीव्हीवर? समरजित घाटगेंनी आपल्या एका नेत्यावर आरोप केला. आरोप पहिल्यांदा केला, दुसऱ्यांदा केला. त्यांच्याकडे आईस, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED हे सगळी लावली त्यांच्या घरी. त्यांची बायको काय लढली, वाह मजा आ गया. यांनी सांगितलं, ओय इन्कम टॅक्स आईस नाही चलेगा, निकलो इधर से. तरी ती घरात घुसली, नातवंडांना दूध वेळेवर पोचलं नाही, हाल केले त्या भारतीय जनता पक्षाच्या आईसनी, तरी ती माऊली लढली. त्याच्यानंतर समरजित घाटगे म्हणले, नाही नाही, माझा आरोप खरा आहे. त्यांची केस झाली. नंतर ते तिकडे गेले. तिकडे गेल्यानंतर ते कोल्हापूरचे पालकमंत्री झाले. म्हणजे एकीकडे भारतीय जनता पक्ष म्हणतात ते भ्रष्ट आहे, दुसरीकडे त्यांनाच पालकमंत्री केलं आहे. आणि आता समरजित घाटगे म्हणतात की मी लढत राहणार. मला समरजित घाटगेंना एक प्रश्न विचारायचा आहे. मी मीडियाकडे बघून का बोलते, कारण का ते विचारतील. मला समरजित घाटगेंना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही म्हणत होता की जे तुमचे पालकमंत्री आहेत हे भ्रष्ट आहेत आणि त्यांची इन्क्वायरी झाली पाहिजे. आता ते तुमचे पालकमंत्री आहेत, आता तुम्ही काय बोलणार? तर दोन गोष्टी आहेत. इधर तुम्ही केलेले आरोप खोटे असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भारतीय जनता पक्षाने जाहीर माफी मागितली पाहिजे, हे मी भारतीय जनता पक्षाला चेतावणी देते. आणि दुसरी, जर तुम्ही केलेले आरोप खरे असतील तर मान्य करा तुम्ही भ्रष्ट पार्टी आहात, कारण का त्याच व्यक्तीला तुम्ही पालकमंत्री केले. आता दोनों साइड से नाही चलेगा. पैसे खाल्ले असतील तर शिक्षा झाली पाहिजे आणि जर झाले नसतील तर खोटा आरोप केला असेल तर माफी मागितली पाहिजे. मान्य का अमान्य मला सांगा. हेच भारतीय जनता पक्षाचा जुमलाबाज. त्यामुळे आम्हाला भ्रष्ट आता नाही म्हणायचं. ना खाऊंगा ना खाने ये नाही चलेगा. वॉशिंग मशीन माझ्याकडे नाही आहे, त्यांच्याकडे. आरोप मी नाही केले, त्यांनी केले. आम्ही कुणावर ईडी पाठवली का? आम्ही कुणावर CBI केलं का? आम्ही कुणाला इन्कम टॅक्स पाठवला का? शरद पवारांनी 60 वर्षाच्या त्याच्या उभ्या आयुष्यात कधीही सुडाचं राजकारण केलं नाही आणि कधी आयुष्यात करणार नाही. आणि तेच संस्कार माझ्यावर झाले. तुम्ही किती चिखल फेकला तरी चालेल, पण मी उलटा वार कधी करणार नाही. ते आमचा माझा पांडुरंग करेल काय करायचं. आपल्या रामकृष्ण हरी तो बघून घेईल ना, आपण कशाला चिखलात हात घालायचा.
त्याच्यामुळे न्याय हा मिळेल आपल्याला, आज नाही उद्या, उद्या नाही परवा. पण हे जे चुकीचं राजकारण चाललंय, हे गलिच्छ राजकारण चाललंय, कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण का हे स्वार्थाचं राजकारण आहे, तुमचं राजकारण नाही आहे. तुमच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी गेल्या 1.25 वर्षात काय केलं या मुख्यमंत्र्यांनी मला सांगा. दिल्ली वाऱ्या केल्या फक्त. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा. आज इथे आल्यानंतर फार मोठं तुम्ही माझं स्वागत केलं. आदरणीय पवार साहेबांचे आणि सोलापूर जिल्ह्याचे 66 दशकाचे ऋणानुबंध आहेत. ती नाती, ते प्रेम, तो नात्यातला ओलावा जपण्याचा प्रयत्न माझ्याकडून उभ्या आयुष्यभर होईल. तुमचा आशीर्वाद आणि पाठिंबा माझ्या डोक्यावर असाच ठेवा, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.